जीवन देता का जीवन, या अनाथ वृक्षांना देता का जीवन? इथे कॉन्क्रीटच्या युगाने यांना भुरळ घातली, स्वार्थी वृत्तीने यांची डोळे कशी झाकली.
हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि आपणा सर्वांचं Kavyamelody.prattikshaa या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. pratilipi मराठीवर क्रिएटर सीझन 5 यासाठी मी एक कथामालिका लिहायला सुरुवात घेतलेली आहे, ज्याचे 3 एपिसोड झालेले आहेत. तर कथामालिकेचं नाव आहे रुद्रावंती. तर ही कथामालिका थोडंसं वेगळे ट्विस्ट आणि टर्न्सनी आहेत. की याआधी मी कथामालिका लिहिल्यात, पण त्या थोड्याशा वेगळ्या थीमवर होत्या. या कथामालिकेची सुद्धा थीम वेगळी आहे. तर मी या कथामालिकेची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि तुम्ही ती नक्की वाचा आणि तुम्हाला कशी वाटते हे कळवा. तर बाकीच्या ज्या कथामालिका आहेत, जसे की अधिराबंध जन्मांतरीचे, तर या कथामालिकेचे जवळपास 45,000 वाचक झालेले आहेत आणि रेटिंगही छान आलेलं आहे कथामालिकेला. तर हळव्या प्रेमाची घट्ट वीण ती कथामालिका तर टॉपवर आहे, ती त्याला पण खूप उत्तम प्रतिसाद मिळतोय. प्रतिलिपीचाही माझा प्रवास सुरू आहे आणि मुख्य म्हणजे काही वाचकांच्या प्रतिक्रिया फार महत्त्वाच्या असतात. म्हणजे ते त्यांच्या प्रतिक्रिया ह्या मला पण म्हणजे लिखाणासाठीच्या एक वेगळीच उत्सुकता देऊन जातात. ताई आहेत ज्या प्रत्येक वेळी एपिसोड वाचणं झाल्यावर त्या मला मेसेजद्वारे कळवतात की छान लिहिला, काहीतरी वेगळं वाटलं आणि अशाच प्रकारची कौतुकाची थाप येत असते कथामालिकेच्या प्रवासात. तर नुकतंच मी तरुण भारतला एक लेख दिला होता, दत्तोबाची यात्रा, जो गावगाडा या विषयाअंतर्गत होता. तर मंगळवारी साहित्य संस्कृती नावाची पुरवणी येते नागपूरवरून, तर त्या पुरवणीमध्ये तो लेख प्रकाशित झाला होता. तर त्या एक आनंदाची गोष्ट अशी आहे की सकाळी सकाळी 8, 8:15च्या दरम्यान मला एक कॉल आला. आजींचा कॉल होता तो, 82 वर्षांच्या आजी, राजोळकर आजी. कदाचित आजी तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मी खरंच तुमचे खूप आभार मानते, कारण त्या दिवशी तुम्ही जो मला जी कौतुकाची थाप दिली ना, ती मी कधीच नाही विसरू शकणार. कारण अशी म्हणजे ह्या गोष्टी या प्रवासात खूप महत्त्वाच्या असतात आणि खूप छान वाटलं मला तुमच्याशी बोलून, एक वेगळीच प्रेरणा मिळाली. तर आजींना खूप छान वाटला लेख पूर्ण, कारण आमच्या गावाकडे दत्तोबाची यात्रा ही डिसेंबर महिन्यात भरते. तर आठवणी असतात गावाकडच्या, पूर्वी शाळेचे दिवस असताना यात्रेचा अनुभव घेता यायचा. आता कामानिमित्त बाहेरगावी राहणं होतं आणि यात्रेला जाण्याचा फार कमी वेळा योग येतो. तर ते दिवस आठवले की नकळत मनात एक आठवणींचं पूर कल्लोळ माजतो. तर एक विचार केला की आपण ह्या विषयालाही आपण काहीतरी लिहू शकतो. तर मी तो लेख पाठवला होता आणि संजय रामगिरवार सर आहेत, त्यांनी मला संधी दिली आणि अभय जोशी सरांची चारोळीसुद्धा त्याला लाभली. अतिशय उत्तम प्रकारची चारोळी होती, सरांनी खूप सुंदर चारोळी दिली. कोरेगाव पार्क इथे मागच्याच विकेंडला एक स्नेह मेळावा झाला आणि त्यामध्ये जे प्रसिद्ध गझलकार आहेत वैभव सर यांच्या भेटीचाही योग जुळून आला. तसेच छत्रपती संभाजीनगरचे शैलेश देशपांडे सर, गोकुळ सर आणि पार्थ असे दिग्गज होते त्यामध्ये, तर त्यांच्याही मैफिलीचा अनुभव घेता आला.
विठ्ठलावर शेर मी बऱ्याचदा लिहितो, तसं एक दोन शेर ऐकवतो. आजही माझी अवस्था काल होती तीच आहे. आजही माझी अवस्था काल होती तीच आहे. आजचाही शेर माझा विठ्ठलासाठीच आहे.
सध्या मराठीमध्ये गझल ह्या खूप चालत आहेत, कारण तरुण पिढीला गझल ह्या प्रकाराचं खूप आकर्षण आहे. तर marathi पाठ्यपुस्तक ज्या कवयित्री आहेत आरती झुंजारकर मॅडम, तर त्याही तिथे उपस्थित होत्या आणि त्यांच्या हस्ते सन्मानही झालेला आहे. माझा openmicचा प्रवास अजूनही चालूच आहे. वेगवेगळे अनुभव येतात, हळूहळू इम्प्रूव्हमेंट्सही आहेत. आणि असं म्हणतात की एक लेखक कवी हा समाजावर त्याच्या लिखाणातून एक प्रकाश टाकत असतो. तर मीही मागच्या वेळेला एका openmicला, पुस्तक नाकाच्या openmicला एक कविता लिहिली, जी सध्याची परिस्थिती आहे, जे आपल्या आजूबाजूला काही विकृत घडत आहे, तर त्यावर एक कविता लिहिलेली होती, बा विठ्ठला नावाची. खूप सुंदर झाली आहे कविता, पण अजून त्याचा व्हिडिओ नाही मिळाला. त्यामुळं pratilipi मराठीमुळे मला खूप फायदा झाला. तर प्रतिलिपीचे मी कायमच आभार मानेल की मला त्यांनी प्लॅटफॉर्म दिला आणि यूट्यूबच्या माध्यमातून जे मी चारोळ्या लिहिते, शॉर्ट्सद्वारे टाकते, त्यांनाही खूप छान प्रतिसाद मिळतो आणि लोकांना आवडतात, म्हणजे व्ह्यूजनुसार तरी असा एक अंदाज आहे. आता वर्षाचा शेवट आहे, डिसेंबर महिना आहे आणि 8 दिवसांनी मग हे 2025 वर्ष संपणार आहे. तर अनेक या वर्षामध्ये जे काही अनुभव आले, ज्या नवीन गोष्टी शिकल्या किंवा काही नवीन करण्याची एक प्रेरणा मिळाली, अनेक लोकांची सोबतही मिळाली. अमिताभ बच्चन सरांची एक सुंदरशी कविता मला यूट्यूबवर मिळाली. ती कविता वाचून खरंच म्हणजे जे आपण प्रयत्न करतो एखादी गोष्ट करण्यासाठी किंवा मनात जिद्द असते की नाही मला हे मिळवायचंच आहे, त्यासाठी जी तळमळ आपल्या मनातली असते ती या कवितेतून खरंच म्हणजे खूप छान वाटली वाचून. तर मी आज जाता जाता या वर्षाचा शेवट एक गोड आणि प्रेरणादायी व्हावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून आपणा सर्वांसाठी अमिताभ बच्चन सर लिखित एक कविता घेते. तर कवितेला सुरुवात करते. हिंदी कविता आहे. मुट्ठी में कुछ सपने लेकर, भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही कि कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है.
मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे, मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे, कब तक रोकोगे. इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है, तानों के भी शोर में रहकर सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूँ, मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. तर अशी काहीशी ही कविता आहे. तर खूप सुंदर आहे ही कविता. आणि आणखी एक गोष्ट सांगायची झाली म्हणजे जीवलगा नावाचं एक नाटक सध्या चालू आहे, जे प्रसिद्ध अभिनेते शशांक केतकर आणि निहिरा देशपांडे यांचे या काही लोकांची टीम आहे. तर संगीतमय प्रेमकथेचा प्रवास असं आहे नाटकाची सिरीज, I think त्यांचे थीम. तर त्यांनी शब्द दिलेला होता आणि मी शॉर्ट्समध्ये टाकलेली पण आहे. ती जी कविता आहे जीवलगा या शब्दावर बनवायची होती, तर मी ती जीवलगा शब्दावर कविता बनवली होती आणि लक बाय चान्स ती कोलॅबरेशनसाठी गेली जीवलगा टीमकडे, म्हणजे जे त्यांचं ऑफिशियल पेज आहे त्यांच्याकडे. आणि त्या कवितेवर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्यात, जे मोठे मोठे लेखक आहेत किंवा मग निहिरा देशपांडे गायिका आहेत. शशांक सर यांनी सुद्धा त्यांच्या पर्सनल अकाउंटवरून ती शेअर केली. खूप छान वाटलं. त्याही कवितेला खूप प्रेम मिळालं. जीवलगा नावाची जी कविता आहे, जी तुम्ही शॉर्ट्समध्ये बघू शकता. मागच्या विकेंडला जो झाला तो कार्यक्रम, त्यामध्ये हे सन्मानचिन्हही मिळालं. तर छान वाटलं, एक अनुभव छान होता काव्यवाणी टीमसोबतचा. तर ह्या यूट्यूबच्या प्रवासात आपण सर्वांनी माझ्यासोबत असंच साथ द्यावी आणि कवितांना, कथामालिकांना, चारोळ्या जे काही असतील त्यांना भरभरून आपलं प्रेम द्या आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. काही सजेशन्स असतील तर तुम्ही ते देऊ शकता. प्रयत्न असेच राहतील की ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीची जी तळमळ आहे ती आजही आहे. तर विदर्भ via pune ह्या प्रवासाला जवळपास 2 वर्ष होतील. पुढील अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील.